वाराणसी इथल्या एका कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वागत करताना छत्रपती शिवाजी महाराज परिधान करत होते तसा Jiretop राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी त्यांना घातला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारण करणाऱ्या भाजपला महाराजांचा अपमान करण्याचा अधिकार कुणी दिला असा सवाल करत संभाजीब्रिगेड आणि हिंदू महासंघानं संताप व्यक्त केलाय. छत्रपती शिवाजी महाराजांचा Jiretop मोदींनी परिधान केल्यानं महाराष्ट्रातून तीव्र प्रतिक्रिया उमटतायत. प्रफुल्ल पटेल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही कृती महाराजांचा अवमान करणारी आहे अशी सडेतोड टीकाही आता संभाजी ब्रिगेडसह इतर विविध संघटनांनी केली आहे. संभाजी ब्रिगेडचे राज्य सहसंघटक रुपेशपाटील यांनी प्रफुल्ल पटेल यांनी हे प्रकरण अंगलट आल्यानंतर त्यांनी माफी मागत सारवासारव केली आहे. मात्र प्रफुल्ल पटेल यांनी रायगडावर जाऊन नाक घासून माफी मागावी अशी मागणी केली आहे.
राजकारणासाठी राजकीय पुढाऱ्यांनी जर शिवाजी महाराजांचा Jiretop आपल्या डोक्यावर घातला किंवा घालण्याचं त्यांनी कट कारस्थान करत असतील तर मग ही गंभीर बाब आहे. प्रफुल्ल पटेलांनी मोदींच्या डोक्यावर हा जो Jiretop बसवला तर ते प्रफुल्ल पट पटेलांचं डोकं होतं की तिकडनं प्रफुल्ल पटेलांनी कुणी करायला सांगितलेलं होतं? कारण जे भाजप आहे, भाजपच्या हृदयात मात्र शिवाजी महाराज हे तोंडात आहेत आणि पोटात मात्र दुसरा एक संत असतोय. मग त्या संताचं प्रतीक असणारं जे वस्त्र आहे ते वस्त्र जर आम्ही प्रफुल्ल पटेलांना दिलं तर कोल्हापुरात येऊन प्र प्रफुल्ल पटेल पटेलांनी एक रोड शो करावा, आम्ही त्यांना लंगोटा भेट देतो. ही माफी मागून जा सोडून देण्यासारखी गोष्ट नाही. प्रफुल्ल पट पटेलांनी यासाठी रायगडावर जाऊन नाक घासून माफी मागावी.
पगडी आणि टोपी सहजपणे लोक वापरतात, मात्र जिरेटोपाला एक ऐतिहासिक महत्त्व आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि महाराष्ट्राचा अपमान करून भाजपच्या नेत्यांना यातून काय संदेश द्यायचा आहे असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत असल्याचं इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी सांगितलं.
भाजपच्या किंवा आर एस एसच्या पटरीतून तयार झालेली व्यक्तिमत्व करतात. ते सुधांशू चतुर्वेदी काय त्रिवेदी नावाचा एक जण होता, त्यानं शिवाजी महाराजांनी औरंगजेबाची माफी मागितली अशी काय तर तारे तोडलेले होते. आणि परत पुन्हा या पटेलांसारखी व्यक्तिमत्व शिवाजी महाराजांची जी प्रतीक आहे Jiretop ते मोदींच्या मस्तकावर घालतात आणि मोदी सुद्धा ते मिरवतात. याच्यातून ह्यांना काय संदेश द्यायचा आहे? वारंवार शिवाजी महाराजांचा महाराष्ट्राचा अपमान करून यांना काय संदेश द्यायचा आहे, असा एक प्रश्न या निमित्तानं मनामध्ये निर्माण होतो.
दरम्यान यापूर्वी सुद्धा भाजपच्या एका नेत्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तुलना छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबरोबर केली होती. मध्यंतरी तत्कालीन राज्यपाल कोश्यारींनीही महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. आता तर छत्रपती शिवाजी महाराज वापरत असलेलं Jiretop पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परिधान केल्यानं यातून भाजप नेत्यांना देशभरात काय संदेश द्यायचा आहे असा सवाल उपस्थित होतोय.